FC road पुण्यातल्या शॉपिंग मार्केटमधलं टॉपचं नाव. पुण्यातली मुलगी असो, पुण्याच्या बाहेरून आलेली मुलगी असो, शॉपिंगसाठी पुण्यातल्या FC रोडवरची ट्रिप फिक्स आहे. बरं, विषय फक्त खरेदीचाही नाही, इथं खायला गर्दी होते, इथं कॉलेजमुळे गर्दी होते, इथं नुसत्या येणाऱ्या जाणाऱ्यांचीही गर्दी होते. स्पेसिफिकली मुलींबद्दल बोलायचं झालं तर कानातलं, गळ्यातलं, मेकअप, कपडे, चप्पल, गॅजेट, स्टेशनरी अशी प्रत्येक गोष्ट इथे मिळते. खंडोजी बाबा चौकापासून ते अगदी पोलीस ग्राउंडपर्यंत इथं दर दोन पावलांना दुकान दिसतं आणि गर्दीही. आता गर्दी होण्याचं मुख्य कारण अर्थातच इथली व्हरायटी आहे आणि प्रचंड स्वस्ताही सुद्धा. नाही म्हणायला इथे मॉल पण आहेत जिथे 1000-1500 कपडे मिळतात, पण इथं धुवा असतो तो स्ट्रीट वेंडर्सचा. इथं 50 रुपयाला पण टॉप मिळू शकतो आणि 5000 रुपयाला सुद्धा. बार्गेनिंग स्किल किती ताकदीचं आहे याची खरी टेस्ट कुठं होत असेल तर ती इथं. पण पुण्यातला हाच फेवरेट शॉपिंग स्पॉट सध्या वादाच्या चक्रात अडकलाय. कारण ठरलंय लव जिहादचा आरोप. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी FC रोडवर खरेदीच्या नावाखाली लव जिहाद होतो असा आरोप केला आणि या आरोपाची बरीच चर्चा झाली. पण या आरोपात तथ्य आहे का? पडळकरांनी दावा केलेला FC रोडवरचा लव जिहाद पॅटर्न खरंच अस्तित्वात आहे का? नेमका विषय समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी बघूयात भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी नेमका काय दावा केला आहे. तर मंगळवारी 8 जुलैला पुण्यात धर्मांतर विरोधात hindu jan akrosh morcha काढण्यात आला होता. या मोर्चात गोपीचंद पडळकर सहभागी झाले होते. त्यावेळी बोलताना त्यांनी लव जिहाद संदर्भात एक दावा केला. ते म्हणाले, पुण्यामध्ये मला काही मुलांनी सांगितलं की FC रोडला एक मुलींच्या कपड्यांचं दुकान आहे. इतर ठिकाणी 400 रुपयाला ड्रेस मिळत असेल तर त्या दुकानामध्ये तो ड्रेस 200 रुपयाला मिळतो. स्वस्त असल्याने आपल्या सगळ्या मुली त्याच दुकानामध्ये खरेदीला जातात. 100 मुली झाल्या की त्यांना टार्गेट केलं जातं, त्यांचा नंबर येतो बिलावरती, मग त्यांना टार्गेट करायचं, त्यातल्या 4, 2, 5, 10 मुली बळी पाडायच्या. हे प्रकार सर्रास सुरू आहेत. त्यामुळे पोलिसांना माझी विनंती आहे की या गोष्टींमध्ये त्यांनी लक्ष घालावं. लव जिहादचे प्रकार थांबले पाहिजेत, त्यासाठी मुलींवर चांगले संस्कार केलेच पाहिजेत, असं विधान पडळकरांनी केलं आणि त्याची जोरदार चर्चाही झाली. पण मेन विषय म्हणजे FC रोडवर खरंच अशी परिस्थिती आहे का? पडळकरांच्या दाव्यात तथ्य किती आहे? तर सगळ्यात आधी आपल्याला FC रोडचं मार्केट समजून घ्यावं लागतं. खंडोजी बाबा चौकापासून सुरुवात होणाऱ्या या मार्केटमध्ये दुकानांचे सामान्यतः 4 प्रकार आहेत. पहिलं म्हणजे इथं वेस्ट साईड, पॅन्टालून्स असे मोठे मॉल आहेत. दुसरं म्हणजे रस्त्यांना लागूनच असलेल्या इमारतींमध्ये दुकानं आहेत. तिसरं म्हणजे इथं Ranade market, Shirole market, Sagar arcade, स्टारबक्सला लागून असलेलं मार्केट, हाँगकाँग गल्ली अशी छोटी खाणी मार्केट्स आहेत. आणि चौथं म्हणजे रोड लगत फुटपाथवर वेगवेगळ्या वस्तूंचे स्टॉल्स आहेत. शेकडो दुकानं, स्टॉल्स असल्यानं इथं होणारी गर्दी ही प्रचंड आहे आणि अर्थातच इथं होणारी उलाढाल लाखोंमध्ये आहे.
पण सध्या हाच FC road चर्चेत आला आहे तो लव जिहादच्या आरोपांमुळे. आता पडळकरांनी आरोप करताना बिलावरती नंबर येतात, ते गोळा केले जातात आणि त्या माध्यमातून या मुलींना टार्गेट केलं जातं असा आरोप केला होता. अनेक दुकानांमध्ये बिल करताना ग्राहकांचा नंबर घेतला जातो. सोबतच काही दुकानदार नवीन वस्तूंच्या अपडेट्स देण्यासाठी ग्राहकांचे व्हॉट्सॲप ग्रुपसुद्धा तयार करतात. उत्तर प्रदेशमध्ये एका प्रकरणात लव जिहादचे आरोप झाले होते, तेव्हाही खरेदीसाठी येणाऱ्या मुलींचे नंबर घेऊन संपर्क करण्याचा, ओळख वाढवण्याचा प्रकार घडल्याचा आरोप झाला होता. हीच गोष्ट रिचार्जच्या दुकानात झाल्याचंही बोललं गेलं होतं. त्यामुळेच गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या आरोपांनंतर FC रोडवर सुद्धा अशाच प्रकारचा पॅटर्न अस्तित्वात आहे का असे प्रश्न विचारले गेले. आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या दाव्याबद्दल वेगवेगळ्या स्तरांमधून वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटल्या. पण FC रोडवर खरंच अशी परिस्थिती आहे का, अशा कुठल्या घटना समोर आल्या आहेत का, याबद्दल जाणून घेण्यासाठी बोलभिडूनं FC road व्यापारी संघटनेचे अध्यक्ष श्याम मारणे यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार FC रोडवर व्यापाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. त्यात सगळ्याच समाजाचे व्यापारी आहेत. पण लव जिहाद, खरेदी विक्रीच्या नावाखाली किंवा बिलवरचे फोन नंबर घेऊन मुलींना त्रास देणं, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट मेंटेन करणं अशी कुठलीही गोष्ट आमच्या निदर्शनास आलेली नाही. जर असा कुठला प्रकार घडला असता तर तो इथल्या हिंदू व्यापारी बांधवांनीच हाणून पाडला असता. आमदार पडळकर यांनी कुठल्याही दुकानाचं स्पेसिफिकली नाव घेतलं नाही. जर त्यांनी हे सगळं कुठल्या दुकानात घडतंय हे सांगितलं असतं तर त्या संदर्भात आम्ही स्वतः पुढाकार घेऊन कायदेशीर कारवाई करू. याआधी पण FC रोडवर रोहिंग्या किंवा बांगलादेशी विक्रेते आहेत याबद्दल आरोप झाले होते. त्या संदर्भात पोलिसांनी तपासणी सुद्धा केली होती, पण पोलिसांच्या तपासात यात कोणतेही तथ्य आढळून आलं नाही. इथले व्यापारी वेगवेगळ्या समाजाचे असले तरी ते स्थानिक आहेत. जे परप्रांतीय व्यापारी आहेत त्यांची सगळी माहिती घेऊन त्यांच्याबद्दलची कागदपत्र सुद्धा पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात आली आहेत. त्यामुळे तथ्य नसलेल्या आरोपांचा फटका हा इथल्या स्थानिक व्यावसायिकांना होतो आहे, अशी प्रतिक्रिया श्याम मारणे यांनी दिली. सोबतच काही स्थानिक विक्रेत्यांनी दिलेल्या माहितीनुसार इथल्या दुकानांमध्ये परप्रांतीय कामगार ठेवताना त्यांची तपासणी केली जाते. ते कुठल्या भागातले आहेत याची माहिती घेतली जाते. रोहिंग्या किंवा बांगलादेशी लोकांना इथे कामावर ठेवण्याचा प्रश्न येत नाही, कारण त्याचा सर्वाधिक त्रास हा संबंधित दुकान मालकांनाच होऊ शकतो असं इथल्या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. याआधीही असे आरोप झाले होते, तेव्हा पोलिसांनी तपास केला होता. तेव्हा कुठलीही गुन्हेगारी पार्श्वभूमीची किंवा देशात बेकायदेशीर वास्तव्य करणारी व्यक्ती इथल्या विक्रेत्यांमध्ये असती तर ते तेव्हाच पुढे आलं असतं, पण तसंही काही घडलं नाही असंही स्थानिक विक्रेत्यांचं म्हणणं आहे. आता गोपीचंद पडळकर यांनी FC रोडवर लव जिहादचा पॅटर्न असल्याचा आरोप केल्यामुळे हा विषय चर्चेत आला असला तरी याआधीही अशी चर्चा झाली होती, ज्याला कारण ठरला होता एक मोर्चा.
मार्च 2023मध्ये पतित पावन संघटना, हिंदुत्ववादी नेते आणि कार्यकर्ते यांनी FC रोडवर मोर्चा काढला होता. FC रोडसह पुण्यात वेगवेगळ्या ठिकाणी अनधिकृतपणे स्टॉल लावणाऱ्या, अतिक्रमण करणाऱ्या परप्रांतीय, बांगलादेशी आणि रोहिंग्या लोकांवर कारवाई करावी अशी मागणी या मोर्चामधून करण्यात आली होती. त्यावेळी घुसखोर व्यावसायिक आणि रोहिंग्या मुस्लिमांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली होती. तेव्हाही इथल्या मुस्लिम व्यापाऱ्यांचा, अनधिकृत व्यापाऱ्यांचा मुद्दा चर्चेत आला होता. तेव्हा पोलिसांकडे या सगळ्याचा तपास करावा अशी मागणी सुद्धा करण्यात आली होती. डेक्कन पोलिसांनी FC रोडवरच्या सगळ्या विक्रेत्यांची तपासणी केली होती. त्यावेळेस दुकानदार, विक्रेते, त्यांच्या दुकानात काम करणारे कामगार या सगळ्यांचे आधार कार्ड, इतर रहिवासी पुरावे यांची तपासणी झाली, ज्यात बहुतांश दुकानदार हे स्थानिक होते. जे स्थानिक विक्रेते नव्हते त्यातले अनेक जण पिंपरी चिंचवड भागातून, पुण्याच्या इतर भागातून आले होते. महाराष्ट्राबाहेरून नॉर्थ ईस्टमधूनही अनेक कामगार आले होते, पण त्यांचे आधार कार्ड आणि इतर रहिवासी पुरावे भक्कम होते. तेव्हा इथे बांगलादेशी किंवा रोहिंग्या लोक काम करत असल्याची कोणतीही माहिती समोर आली नव्हती, अशी माहिती स्थानिक पोलिसांनी दिली. आता सध्या FC रोडवर लव्ह जिहाद सारखे प्रकार घडत असल्याचे आरोप होत आहेत, पण याबाबत कुठल्या तक्रारी दाखल झाल्या आहेत का? पोलिसांकडे अशा कुठल्या प्रकारची नोंद झाली आहे का? याबद्दल डेक्कन पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक गिरीशा निंबाळकर यांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत अशी एकही तक्रार आलेली नाही. आरोप होत असले तरी अद्याप याबद्दल पोलिसांमध्ये कुठल्याही प्रकारची तक्रार करण्यात आलेली नाही. त्यामुळे गोपीचंद पडळकर यांनी आरोप केले असले तरी पोलिसांकडे मात्र अशा कुठल्या प्रकरणाची तक्रार करण्यात आलेली नाहीये. आता या सगळ्या प्रकरणात एक मुद्दा महत्त्वाचा ठरतोय, तो म्हणजे रात्रीच्या वेळी रस्त्यावर बसणारे विक्रेते. पडळकरांनी आरोप करताना आपल्याला काही मुलांनी माहिती दिली असं म्हणत कुठल्याही विशिष्ट दुकानाचा उल्लेख केला नाही. त्यांनी 400चा टॉप 200ला विकणारी दुकानं असा उल्लेख केला. यावरून FC रोडवरच्या व्यापाऱ्यांनी असे कुठलेही प्रकार घडत नसल्याचा दावा केला, पण सोबतच रात्रीच्या वेळी FC रोडवर बसणाऱ्या विक्रेत्यांवर त्यांनी आक्षेप घेतला. रात्री 10-11 वाजल्यानंतर FC रोडवरची दुकानं बंद झाली की बाहेरच्या भागातून येणारे विक्रेते इथं कपड्यांचे किंवा इतर गोष्टींचे बॉक्स घेऊन बसतात. ते 100ला 4 कपडे विकत असतात. पण हे व्यापारी कोण आहेत, ते येतात कुठून, याची काहीही नोंद नाही. ते पूर्णपणे बेकायदेशीररित्या व्यवसाय करतात. इतर विक्रेत्यांच्या दुकानांमधल्या कामगारांची कागदपत्र घेतलेली आहेत, त्यांची नोंदसुद्धा आहे. पण अत्यंत स्वस्तात माल विकणाऱ्या या विक्रेत्यांमध्ये कुणी गुन्हेगार असतात का, हे लोक येतात कुठून, याची तपासणी होणं गरजेचं आहे असं FC रोडवरच्या स्थानिक व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. सध्या होत असलेल्या आरोपांमुळे प्रत्येक दुकानाकडे संशयाच्या नजरेने बघितलं जात आहे. उत्तर प्रदेशसारखा लव्ह जिहादचा पॅटर्न FC रोडवर राबवला जातोय का याचीही चर्चा होत आहे. पण अद्याप पोलिसांमध्ये एकही तक्रार न आल्यानं आणि कुठल्या स्पेसिफिक दुकानाचा उल्लेख नसल्यानं हे आरोप फक्त चर्चांपुरतेच मर्यादित असल्याचंच समोर येतंय. गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या या आरोपांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.